2600, 2700, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3400, 3500, 51, 3600, 51, 3700, 51, 3800, 3900, पुढे 4000, 4100, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, 51, 4500, 4600, 51, 4700, 4800, 49, पुढे 5000 रुपये, 5100 रुपये, 5100 रुपये हे बी.
3000, 3100, 3400, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3900, 4000, 4100, 4300, 4400, 45, 4600, 4700, 4800, 49, 5000, 100 लिहा. 1500,
2000 रुपये, 2000, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 2400, 2500, 2600, 2700, 2700, 2800, 2900, 3000, 3000, 3100, 51, 3200, 3200, 51, 3300 रुपये, 51, 3400, पुढे 3500 रुपये, 3500 रुपये SF.
2200, 2300, 2400, 2500, 2700, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3300, 3400, 3500.
बोला.
1100,
1100 रुपये, 1500, 1600, 51, 1700, 51, 1800, 1900, 51, 2000 रुपये, 2000, 2100 रुपये, पुढे 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये SF.
1700, 1800,
बोला गोळी.
1000.
1000 रुपये, 51 रुपये, 1100, 51, 1200, 1250, 1300, 1351, 171, 1400, 14 11 51, 171, 1500, 1510, 20, 40, 50, 60, 70, 75, 1600 रुपये, 1600 रुपये हे बी. बोला गोटी गोटी.
700.
700 रुपये, 51 रुपये, 800, 51, 900 रुपये, 910, 20, 30, 40, 1000 रुपये, 1010, 20, 30, 40, 1050, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये SK.
1000 रुपये.
8 crate, 8 कॅरेट 800 रुपये से.
बोला. खरडा माल 800 रुपये, 900
800.
1000, 1000,
रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 1100, 11 51, 1200,
51.
1250,
1250, 60, 70, 75, 1300, 1300 रुपये, 1300,
300.
1310, 1350 रुपये,
1350 करा आपले.
SK.
1350, 1360,
SK.
1400 आपले.
1400 रुपये, 1400 रुपये SK.
अरे माले एकदम
400.
400 रुपये, 51 रुपये, 500, 51, 600, 51 रुपये, 700, 710, 51, 800 रुपये,
51, 551, 51, 800 आपले.
SK.
800 रुपये SK.
12 51, 61 71 81, 1300, 13 10 20 30 40 50 60 70 75, 1400, 14 51, 100, 1500, 15 10, 1600 रुपये, 1610, 1620, 1630,
1251, 1300, 1351, 50, 1400, 1451, 60, 1500 10, 20,
50 करून लिहा.
1650, 60 70 75, 1700 रुपये, 1700 रुपये हे बी. 1000 रुपये, 51 रुपये, 1100, 1200, 1300, 51, 1400, 51, 1500 रुपये, 1550, 60 70 75, 1600 रुपये, 1621 रुपये हे बी.
51, 11 50, 1300, 51, करा 1500, 15 50, 60, 1600, 1621 आपल्या. चला माले बोला माले काय
500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 51 800, 51 900, 1000 रुपये, 1010, 20 30 40, 1050, 1060, 70 75, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये हे बी.
10, करा 11, 900, 1000, एक 50 लिहा. नाही 11 मला नाही 1100 रुपये गोपी नाही मागच्या
समजून बोला बोला गोटी 351, 161, 400, 410, 20 30 40, 50 60 500 रुपये, 510, 20 30 40, 50 60 70 75, 600, 610, 621, 650 रुपये, 600, 2000 रुपये,
काय बोलता घ्या एकदा तुम्ही 351, 61, 10, 50, 510, 20, 50, 600 झाले. 21 करा फायनल. 2000,
2100,
2100 रुपये, 2200, 2300, 2400, 2500, 2500,
2600,
2600,
2600, 51 2700, 51 2800, 2900, पुढे 3000
2700, 51, या 3000,
3000 हे बी करा.
रुपये, 3000 रुपये हे बी. 1500 रुपये, 51 रुपये, 1600, 16 50 60 70 75, 1700, 17 51, 61 71 81, 1800, 1851, 1900, 2000 रुपये, 2011, 21 51, 61 71 81, 2151, 61 71 81, पुढे 2200 रुपये, 2200 रुपये हे बी.
51, 1650, 17 51, 61, 18 51, 61, करा 11, 61, 21, 61, 2200,
बोला गोळीमाल 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1100, 11 51, 1200, 12 50, 1300, 13 50, 1400, 14 10, 20 30 40, 1450, 60 70 75, 1500, 1510, 20 30 40, 50 60 70 75, पुरे 1600 रुपये, 1600 रुपये हे बी.
घ्या 1000, 51, 51, 12 50, 13 50, 50, 20, 50, 60, 11, 10, 20, 50, या 1600, 1, 2,
बोला गोटी बोलून गेले अमोल.
400, 400, 400, 551, 600, 11, 51, 700, 10, 20, 800,
400 रुपये, 51 रुपये, 500, 510 51, 61 71 600, 611 21, 21 51, 61 71 700 रुपये, 711, 21 51, 800 रुपये, 810, 20 30 40, 850, 60 70
50 करून लिहा.
900.
75, 900 रुपये, 900 रुपये आरके.
बोला टिपका.
सेठ घ्या 751.
551, 61, 71, 600, 600, 700, 800, 800, 900, 1000, 1011, 21, 51, 1100, 11, 21, 51, 1200 रुपये, 1200 रुपये SK.
100, 900, 11, 11, 51,
बोला. 300 रुपये, 400 रुपये, 51, 500, 511, 21, 51, 61, 71, 81, 600, 651, 61, 71, 81, 700, 710, 20, 30, 40, 750, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये SK.
500, 10, 600, 10, 61.
पाहिजे. बोला.
कॅमेरामॅन चला चला इकडं.
700 रुपये, 751, 800 51, 900 51, 1000 रुपये, 1011, 51, 1100, 11 51, 61, 71, 1200 रुपये, 1200 रुपये SK.
800 51, 900, 11, 1100, 11 51, 1200. SW.
बोला.
चला
400 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 500, 551, 61, 71, 600, 611, 21, 51, 61, 71, 81, 700, 710, 720, 730, 740, 750 रुपये, 750 रुपये SK.
551. गणेश 21 61 ले पुढे से. चला SW.
100 रुपये, 200 रुपये, 51 रुपये, 300 रुपये, 311, 51, 61, 71, 81, 400 रुपये, 400 रुपये, 410, 420, 430, 440, 450 रुपये, 450 रुपये मातेले.
चला 10. सेट कच्चा आहे सेट सेट सेट.
बोला.
बोलतीच नाही ते मागाचं खाल्लंय म्हणून जाईल.
100 रुपये, 151 रुपये, 200, 210, 51, 61, 71, 81, 300, 300, 311, 21, 31, 400 रुपये, 400 रुपये LG.
51, 10, 300, ले 400,
काय करू के काय बोला. 50 रुपये, 161, 71, 800, 51, 900, 1000 रुपये, 1011, 51, 1100, 11, 51, 61, 71, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये LG.
10, 10, 11, 11, 10, 61,
400.
400 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 500, 511, 21, 51, 61, 71, 81, 600, 610, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 700, 710, 720, 730, 740, 750 रुपये, 700, हा?
10, 21, 61, 610, 20, 50, ले 700. LG 60 60 आपलं.
760 रुपये, 770 रुपये, 770 रुपये LG.
बोला. 100 रुपये, 200 रुपये,
51,
11,
51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 300,
10, 20,
51,
310, 20, 30, 40, 350, 60, 70, 75, 400 रुपये, 410, 420,
50, 60, या 400.
50 करून द्या.
450 रुपये, 450 बगरे, 460,
70 आपले.
द्या 500 रुपये द्या.
470, 500 रुपये, 500 रुपये LG.
2300.
2251, 61 71, 2300, 2351,
54.
2400.
61 71, 2400, 2400,
51.
2500, 2600, 2700,
2500, 2551, 2600, 2700,
51.
2700, 3100, 3100, 51, या 3200.
2800, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 3100, 51, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये AB.
ठीक करा.
आता पुढे एसकेच माल आहे.
बोला टिक्का.
1100.
1100 रुपये, 51 रुपये, 1200, 12 51,
51. 51.
करा.
61 71, 1300,
51.
13 51,
13 51, 61 71, 81, 1400,
61.
10,
14 10, 20 ते 40,
20.
1500,
1500 रुपये, 1500 रुपये SK.
एसके.
बोला.
800.
800, 900, 10,
700, 800 रुपये, 51 रुपये, 900, 951, 61 71,
51.
1000.
81, 1000 रुपये, 1051,
51,
60.
61 71, 81, पुरे पुरे,
द्या 1100 रुपये द्या.
1100.
1100 रुपये, 1100 रुपये SK.
एसके आलं हिरवा आता.
या.
100, 200, 300 रुपये, 51, 400, 51, 500, 511, 51, 600 रुपये, 600 रुपये, 610, 20 30 40, 650 रुपये, 650 रुपये SK.
51,
बोला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.